उन्हाळा आणि पावसाळ्याच्या सीझनमध्ये डोळ्यांचा एक खूप कॉमन प्रॉब्लेम बघितला जातो आणि तो म्हणजे डोळ्यांची ॲलर्जी, स्पेशली लहान मुलांमध्ये. कारण या काळामध्ये धूळ खूप उडत असते, आजूबाजूला वातावरणामध्ये पोलन्स म्हणजे झाडांचे उडणारे कण असतात आणि ह्या सगळ्यामुळे ॲलर्जी जास्ती कॉमन आहे. याच्यामध्ये काय होतं तर डोळे लाल होणं, डोळ्यांना खाज सुटणं, त्याचप्रमाणे वेगवेगळ्या प्रकारचे डोळ्यांमध्ये बदल होणं, ज्याच्यामध्ये डोळ्यांचा रंग चेंज होऊ शकतो आणि याशिवाय डोळे अतिशय खाजू शकतात. आता ह्या वेळेला मुलांना खाजेपासून परावृत्त करणं हे सगळ्यात महत्वाचं आहे, कारण जर मुलं डोळं खाजवत राहिली तर आतमध्ये बुबुळाला त्रास होऊ शकतो. याशिवाय नंबर पण डोळ्याचा वाढू शकतो. हे खूप कॉमन रिझन आहे नंबर वाढण्याचा मुलांमध्ये, ज्यावेळेला डोळे जास्ती चोळल्या जातात. या वेळेला मुलांना थंड पाण्याने हातपाय धुवून डोळे धुणे किंवा या वेळेला बर्फानी शेकणे हे एक चांगला उपाय आहे. याच्याशिवाय आपण काय करू शकतो तर नेत्ररोग तज्ञांचा सल्ला घेऊन ती ती त्यावेळेला औषधं चालू करू शकतो, कारण लवकर जर याची ट्रीटमेंट घेतली तर हा आजार लवकर बरा होतो, नाहीतर परमनंटली डोळ्यांचा कलर चेंज होऊन डोळ्यांमध्ये काही प्रकारचे अजून बदल होणं हे कॉमन आहे. त्याच्यामुळे जर ॲलर्जी असेल तुमच्या मुलांना तर लवकरच नेत्ररोग तज्ञांचा सल्ला घ्या.